नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 18 ऑगस्ट 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारताचे 88व्या क्रमांकाचे ग्रँड मास्टर कोण बनलेले आहेत? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी दिव्या देशमुख हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर दिव्या देशमुख हे या ठिकाणी 88व्या क्रमांकाचे ग्रँड मास्टर बनलेले आहेत. याच्या अगोदर 87 क्रमांकाचे आहेत हरिकृष्णन ए रा, त्याच्या अगोदर 86 क्रमांकाचे आहेत श्रीहरी LR आणि त्याच्या अगोदर 85 क्रमांकाचे आहेत श्याम निखिल पी. माझ्या मते हे महाराष्ट्र राज्याला बिलॉंग करतात. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. चारही प्लेयर अत्यंत महत्त्वाचे आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. लक्षात घ्या, मी या ठिकाणी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो. या ठिकाणी अशा प्रकारचे तुम्ही एक 2-3 यूट्यूब चॅनल समजा. हे पहिलं यूट्यूब चॅनल आहे, हे दुसरं यूट्यूब चॅनल आहे, तिसरं यूट्यूब चॅनल आहे. बऱ्याच जणांचा टाइम वेस्ट काय होतो, याच्यावरचे सुद्धा ते करंट अफेअर्स पाहतात, याच्यावरती सुद्धा करंट अफेअर्स पाहतात आणि याच्यावरचे देखील करंट अफेअर्स पाहतात. असं बिलकुल करायचं नाहीये. कधी कधी काय होत असतं माहिती का, समजा एखादा प्रश्न आहे, बरोबर का नाही, हा 1 नंबरचा प्रश्न आहे, हा यूट्यूब चॅनल आज कव्हर करेल, हा यूट्यूब चॅनल कदाचित उद्या कव्हर करेल, परंतु हा यूट्यूब चॅनल कव्हर करणार नाही असं नाही, हा देखील कव्हर करेल. म्हणजे मला सांगण्याचा उद्देश काय आहे, प्रत्येक न्यूज, प्रत्येक करंट अफेअर्स हे प्रत्येक यूट्यूब चॅनल कव्हर करत असतं. मीच नाही, सगळे करंट अफेअर्स शिकवणारे सर चांगलंच शिकवतात. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, ज्यांचं शिकवण्याची पद्धत तुम्हाला समजते, ज्यांचे शिकवण्याची पद्धत किंवा ज्यांचं शिकवणं तुम्हाला लक्षात राहतं, अशा एकच शिक्षकाला तुम्हाला फॉलो करायचं आहे. लक्षात घ्या मी काय सांगतोय, मला सांगण्याचा उद्देश काय आहे, एकच शिक्षक फक्त करंट अफेअर्ससाठी, ठीक आहे, करंट अफेअर्ससाठी एकच शिक्षक, एकच यूट्यूब चॅनल, फक्त त्याच्यामध्ये तुम्हाला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, कंटिन्युअसली तुम्हाला त्याच्यामध्ये अभ्यास करायचा आहे, एकालाच फॉलो करायचा आहे. असं तुम्ही 15 दिवस, 20 दिवस, 30 दिवस फॉलो करून बघा, त्याच्यानंतर तुम्हाला ॲटोमॅटिकली तुमच्या चालू घडामोडीमध्ये तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. तुम्हाला लक्षात येईल की हां, आता मला प्रश्नांची उत्तरं भेटायला लागली, आता मला टेस्ट सिरीजमधले जे काही करंट अफेअर्सचे प्रश्न असतात ते मला सॉल्व्ह करायला सोपं जात आहे, बरोबर करी? कारण तुम्ही काय केलं, एकच गोष्टीवर फोकस ठेवला, बरोबर. बाकी गोष्टींसाठी तुम्ही करू शकता. आता बाकीच्या गोष्टीमधलं मला तेवढं नॉलेज नाहीये, गणित असेल, इतिहास असेल, बरोबर का नाही, मी फक्त करंट अफेअर्सचा तुम्हाला उपदेश देऊ शकतो. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला लिहून घ्या.
व्यवसाय सुलभता सुधारण्यासाठी कोणत्या राज्याने कॅटलिस्ट सेल नावाचा उपक्रम सुरू केलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कर्नाटक राज्याने कॅटलिस्ट सेल नावाचा या ठिकाणी कॅम्पेन इनिशिएटिव्ह सुरू केला आहे, उपक्रम सुरू केलेला आहे. कशासाठी? व्यवसाय सुलभता सुधारण्यासाठी. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे कर्नाटक. तर कर्नाटकबद्दल लगेच चर्चा करूया. या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली. मुख्यमंत्री आहेत वर्तमानमधील सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत, राजधानी आहे बेंगलुरू. चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा. आणि पाच महत्त्वाचे धरण आहेत तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाणार. खालीलपैकी भारताचा 89व्या क्रमांकाचा ग्रँड मास्टर कोण बनलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रोहित कृष्ण एस असं या ठिकाणी खेळाडूचं नाव आहे. काय नाव आहे? रोहित कृष्ण एस असं या खेळाडूचं नाव आहे. बरेच जण पहा कन्फ्युजन होऊ शकतात. हे जे काही ग्रँड मास्टर आहेत बरोबर का नाही, हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत एवढंच मला तुम्ही या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगायचा प्रयत्न करा. पाहूया आपण किती किती जणांना याच्यामध्ये कन्फ्युजन होतं. ठीक आहे, तर रोहित कृष्ण एस हे या ठिकाणी 89व्या क्रमांकाचे ग्रँड मास्टर बनलेले आहेत. याच्याबद्दल बऱ्याच वेळेला या ठिकाणी रिपीट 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 प्रश्न विचारले जातात. जसं की पहिले ग्रँड मास्टर कोण आहेत तर विश्वनाथन आनंद, जे की तमिळनाडू राज्याला बिलॉंग करतात. दुसरे आहेत दिबेंदू, जे की पश्चिम बंगालचे आहेत. तिसरे आहेत प्रवीण ठिपसे, जे की महाराष्ट्राचे आहेत. चौथे आहेत अभिजित कुंटे, हे देखील महाराष्ट्राचे आहेत. आणि पाचवे आहेत कृष्णन शशिकिरण, जे की तमिळनाडूचे आहेत. हे झाले सुरुवातीचे या ठिकाणी 5 ग्रँडमास्टर भारताचे. लेटेस्ट जर सांगायचं म्हटलं तर लक्षात घ्या, 83 क्रमांकाचे आहेत आदित्य सामंत महाराष्ट्राचे, 84 क्रमांकाचे आहेत रमेश बाबू वैशाली, 85 क्रमांकाचे आहेत श्याम निखिल, 86 क्रमांकाचे आहेत श्रीहरी LR, 87 क्रमांकाचे आहेत हरिकृष्णन एरा. हे जे काही 84 पासून 87 पर्यंत आहेत हे सगळे तमिळनाडू राज्याचे आहेत. त्याच्यानंतर 88 क्रमांकाचे आहेत दिव्या देशमुख, ज्या की महाराष्ट्राचे आहेत. आणि 89व्या लेटेस्ट क्रमांकाचे आहेत रोहित कृष्ण एस, हे देखील तमिळनाडू राज्याला बिलॉंग करतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, अमेरिका आणि कोणत्या देशादरम्यान उल्ची फ्रीडम शील्ड लष्करी सराव आयोजित करण्यात आलेला होता? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दक्षिण कोरिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अमेरिका आणि दक्षिण कोरिया देशादरम्यान उल्ची फ्रीडम शील्ड लष्करी सराव आयोजित करण्यात आला आहे. याच्यामध्ये सहभागी कोण कोण आहे? युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका आणि दक्षिण कोरिया. दुसरा पॉईंट, कोरियन द्वीपकल्प आणि त्याच्या व्यापक प्रदेशाचे संरक्षण करण्यासाठी तयारी आणि सहकार्य बळकट करण्यासाठी हा वार्षिक सरावाचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि हा सराव किंवा या कवायतीची सुरुवात 1960 मध्ये झालेली होती, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, सेमीकंडक्टर पॉलिसी, सेमीकंडक्टर धोरणाला मान्यता देणारे पहिले भारतीय राज्य कोणते झालेले आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पॉईंट लिहून घ्या. उद्दिष्ट काय आहे? सेमीकंडक्टर उत्पादन, संशोधन आणि विकास तसेच संबंधित पायाभूत सुविधांमध्ये गुंतवणूक आकर्षित करणे या उद्देशाने या ठिकाणी हे जे काही सेमीकंडक्टर धोरण आहे त्याला या ठिकाणी मान्यता देण्यात आली आहे. आणि या ठिकाणी सेमीकंडक्टर धोरणाला मान्यता देणारे पहिलं भारतीय राज्य ठरलेलं आहे गुजरात राज्य. ठीक आहे. बाकीचे जे काही मग प्रथम प्रथम गोष्टी आहेत त्याच्यावरती आपण लगेच चर्चा करूया. पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे देशातील पहिलं राज्य आहे महाराष्ट्र. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सब्बॅटिकल रजा योजना सुरू करणारं पहिलं राज्य सिक्कीम. उत्तर प्रदेशातील पहिले खाजगी व्यवस्थापित railway station Gomti Nagar railway station. बाल कायद्याअंतर्गत न्यायालयीन पॅनलमध्ये सांकेतिक भाषा तज्ज्ञांचा समावेश करणारे पहिलं राज्य पंजाब. फिफाने महिलांसाठी भारतातील पहिली प्रतिभा अकादमी हैदराबादमध्ये सुरू केली. भारतातील पहिली स्वदेशी मध्यम मशीन गन कोणाद्वारे विकसित केली तर लोकेश मशीन्स लिमिटेडद्वारे. आंतरराष्ट्रीय सीमेवर अँटी ड्रोन प्रणाली तैनात करणारे भारतातील पहिलं राज्य पंजाब आणि सेमीकंडक्टर धोरणाला मान्यता देणारे पहिले भारतीय राज्य ठरलं आहे गुजरात. पुढचा प्रश्न, 2025चा UEFA super cup कोणत्या संघाने जिंकलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पॅरिस सेंट जर्मेन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यांनी 2025चा UEFA super cup या ठिकाणी विजेतेपद त्याचं या ठिकाणी जिंकलेलं आहे. 2025चा UEFA super cup प्रश्न विचारला जाऊ शकतो कारण की चॅम्पियनशिप महत्वाची आहे. ठीक आहे. प्रश्न आहे क्रीडा संदर्भात. तर क्रीडा संदर्भात लेटेस्ट बाकीच्या ज्या काही वेगवेगळ्या चॅम्पियनशिप झालेल्या आहेत त्याच्यामध्ये विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. कोपा अमेरिका फेमिनिना महिला फुटबॉल स्पर्धा 2025चं विजेतेपद ब्राझीलने जिंकलं. डॉक्टर BC Roy trophy 2025-26चं विजेतेपद मणिपूरने जिंकलं. पहिला बुद्धिबळ ई स्पोर्ट्स वर्ल्ड कप जिंकला आहे मॅग्नस कार्लसनने. पॅन अमेरिकन कप 2025 पुरुषांचं विजेतेपद अर्जेंटिनाने जिंकलं, तर पॅन अमेरिकन कप 2025 महिलांचं विजेतेपद अर्जेंटिनाने जिंकलं. 15व्या हॉकी इंडिया सब ज्युनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद जिंकलं आहे झारखंडने, तर याच 15व्या हॉकी इंडिया सब ज्युनियर पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद जिंकलं आहे हॉकी पंजाबने. भारताचा 89व्या क्रमांकाचा ग्रँडमास्टर ठरला आहे रोहित कृष्ण एस, तर 2025चा UEFA super cup जिंकलेला आहे पॅरिस सेंट जर्मेन या संघाने. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात सुरक्षित शहरांच्या यादीमध्ये कोणते भारतीय शहर अव्वल स्थानावरती आहे आणि तेच शहर जागतिक लेवलवरती ग्लोबली 49व्या क्रमांकावरती आहे? तर पर्याय क्रमांक सी मंगलोर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. भारतामध्ये प्रथम आणि ग्लोबली 49 अशी या शहराची रँक आहे. जर तुम्हाला सांगायचं म्हटलं टॉप 3 भारतीय या ठिकाणी कोणकोणते शहर आहेत? तर 1 नंबरला आहे मंगलोर कर्नाटक, 2 नंबरला आहे वडोदरा गुजरात आणि 3 नंबरला आहे अहमदाबाद गुजरात. जर तुम्हाला असं विचारलं जगातील टॉप 3 सर्वात सुरक्षित शहरे कोणते आहेत, तर 1 नंबरला आहे अबुधाबी UAE, 2 नंबरला आहे दोहा कतार आणि 3 नंबरला आहे दुबई UAE. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, कोणत्या मंत्रालयाने सभासर वेब पोर्टल सुरू केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी पंचायती राज मंत्रालय, बरोबर. तर पंचायती राज मंत्रालयाने सभासार वेब पोर्टल सुरू केलेलं आहे. कमेंट करून सांगा दरवर्षी आपण राष्ट्रीय पंचायती राज दिवस आपण केव्हा साजरा करत असतो, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. ग्रामसभा किंवा इतर पंचायत बैठकांच्या ऑडिओ आणि व्हिडिओ रेकॉर्डिंगमधून संरचित बैठकीचे मिनिट्स स्वयंचलितपणे तयार करण्यासाठी डिझाईन केलेले हे एक या ठिकाणी AI म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता AI संचालित बैठक सारांश साधन आहे, बरोबर. तर सभासार वेब पोर्टल सुरू करण्यात आलं आहे पंचायती राज मंत्रालयाच्या द्वारे. रिस्पॉन्सिबल मिनिस्टर कोण आहेत? लालन सिंग, जे की सध्याचे वर्तमानमधील कॅबिनेट मिनिस्टर आहेत. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय खाण आणि धातू परिषदेमध्ये सामील होणारी पहिली भारतीय कंपनी कोणती बनलेली आहे? स्टार मार्क करून ठेवा, हा प्रश्न विचारला जाणार. 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हिंदुस्तान झिंक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हिंदुस्तान झिंक का लिहून घ्या, जगातील एकमेव आणि सर्वात मोठा एकात्मिक जस्त उत्पादक आहे. आंतरराष्ट्रीय खाण आणि धातू परिषदेमध्ये सामील होणारी पहिली भारतीय कंपनी बनली आहे, त्याच्यामुळे प्रश्न विचारला जाणार. आणि या पावलामुळे भारत जबाबदार खाणकामासाठी जागतिक व्यासपीठावर उभा राहिलेला देश आहे, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिला व्यावसायिक उपग्रह तारामंडल किती खाजगी कंपन्या बांधणार आहेत? 9व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एकूण 4 खाजगी कंपन्या बांधणार आहेत. या 4 खाजगी कंपन्यांमध्ये कोणकोणत्या आहेत? पिक्सेल, पियरसाईट, सॅच्युअर आणि ध्रुव या 4 कंपन्यांचा समावेश आहे. या कंपन्यांना Indian National Space Promotion and Authorisation Centre in स्पेसने निवडलेले आहे, ज्याद्वारे भारतातील पहिले संपूर्ण स्वदेशी व्यावसायिक पृथ्वी निरीक्षण उपग्रह नक्षत्र या ठिकाणी डेव्हलप केले जाणार आहे, विकसित केले जाणार आहे. पुढचा प्रश्न, अलीकडे चर्चेत असलेल्या E20 पेट्रोलमध्ये कोणते रसायन मिश्रित असते? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, इथेनॉल नावाचं केमिकल याच्यामध्ये या ठिकाणी मिक्स केलेलं आहे. E20 पेट्रोलमध्ये 80%, नियमित पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल मिसळलेले असते. दुसरा पॉईंट, इथेनॉल हे ऊस किंवा मका यासारख्या वनस्पती आधारित पदार्थापासून मिळवलेले एक जैव इंधन आहे. आणि तिसरा पॉईंट, उत्सर्जन कमी करण्यासाठी आणि आयात केलेल्या कच्च्या तेलांवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी भारत सरकार E20 इंधनाचा व्यापक अवलंब करण्यासाठी सध्या जोर देत आहे. ही देखील गोष्ट लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, न्यूझीलंडमधील दुर्मिळ निळा गुलाबी रंगाचा मशरूम अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये सापडलेला आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहा, rare blue pinkgill mushroom discovered in Telangana forest. तर पर्याय क्रमांक बी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता तेलंगणाबद्दल चर्चा करून जाऊया. स्थापना 2 जून 2014ला, मुख्यमंत्री रेवंत रेड्डी, राज्यपाल जिष्णुदेव वर्मा, राजधानी हैदराबाद. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान मृगावानी आणि महावीर हरिणा आणि दोन महत्वाचे धरण सिंगूर आणि पोचरम. शेवटचा प्रश्न, कोणत्या भारतीय दूरसंचार सार्वजनिक क्षेत्रातील कंपनीने 5G आणि AI मध्ये प्रगत प्रशिक्षणासाठी जागतिक तंत्रज्ञान क्षेत्रातील दिग्गजांसोबत सामंजस्य करार केलेले आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए BSNL हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर BSNLने या भारतीय दूरसंचार सार्वजनिक क्षेत्रातील कंपनीने 5G आणि AI मध्ये प्रगत प्रशिक्षणासाठी जागतिक तंत्रज्ञान क्षेत्रातील दिग्गजांसोबत सामंजस्य करार केलेला आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दरवर्षी जागतिक अवयवदान दिवस कधी साजरा केला जात असतो? 8 ऑगस्ट, 10 ऑगस्ट, 13 ऑगस्ट की 15 ऑगस्ट? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, 6 ऑगस्टला हिरोशिमा दिवस, 7 ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, 8 ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, 10 ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, 12 ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, 13 ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, 15 ऑगस्ट 2025ला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 79व्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, 26 ऑगस्ट महिला समानता दिवस आणि 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?